या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. दिवसा घरफोडी करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीचे 4 सराईत गुन्हेगार शहर गुन्हे शाखेकडून जेरबंद. गोविंदश्री मंगल कार्यालय, जुळे सोलापूर येथे बंद घरात कोणीही नसल्याचा फायदा घेऊन घराचे कुलूप तोडून घरातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरी झालीबाबत फिर्यादी गौतम मारुती गायकवाड यांनी दिलेल्या तक्रारीवरून विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला आहे. तसेच दिनांक 25 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3 वाजताचे दरम्यान कोणार्कनगर, जुळे सोलापूर येथे देखील बंद घराचे कुलूप तोडून सोन्याचे दागिने चोरी झाल्याबाबत विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला आहे. वरील नमूद दिवसा घरफोडीच्या घटना घडल्याने नमूद दोन्ही घटनांचे गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, गुन्हे शाखा यांचे मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांचे पथक यांनी घटनास्थळी भेट दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील व त्यांचे तपास पथकाने सोलापूर शहरातील वेगवेगळ्या ठिकाणचे CCTV फुटेजची बारकाईने पाहणी करून व तांत्रिक विश्लेषणाचे आधारे यातील 4 आरोपीची ओळख पटवली. त्यानंतर दिनांक 29/10/2025 रोजी रात्री 12 वाजताचे सुमारास सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांचे तपास पथकास खात्रीशीर बातमी मिळाली की 4 इसम हे जुना पुणा नाका परिसरात संशयितरित्या फिरत आहेत. सदर बातमीची शहानिशा करून कारवाई करणे कामी सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांचे तपास पथकाने सदर ठिकाणी जाऊन जुना पुणा नाक्याजवळील आकांक्षा टूर्स ट्रॅव्हल जवळ सोलापूर येथून 4 इसमांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचे नाव 1 शेर अली मोती सय्यद वय 25 राहणं भोसा रोड इंदिरानगर मशीद जवळ जिल्हा यवतमाळ, 2 प्रसन्न प्रमोद मेश्राम वय 24 वर्ष राहणं D.Ed college Bhosa road जिल्हा यवतमाळ, 3 चंदू हिरा भतकल वय 39 वर्ष राहणं बोरगाव मेघे टेकडी जिल्हा वर्धा, 4 रोशन पुरुषोत्तम प्रधान वय 27 राहणं सुराना लेआउट अंबिकानगर जिल्हा यवतमाळ असे असल्याचे सांगितले. नमूद इसमांची अंगझडती घेतली असता त्यांचे ताब्यातून वरील नमूद 2 गुन्ह्यातील 10 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व 15,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 1,19,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपाबाबत अधिक तपास केला असता सदरचे चारही आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांचे विरुद्ध यापूर्वी यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये खून, चोरी, घरफोडी व दरोड्याचे गुन्हे दाखल आहेत. तसेच आरोपी शेर अली मोती सय्यद यांचे विरुद्ध यवतमाळ शहर पोलीस ठाणे यवतमाळ येथे खुनाचा व मोक्का कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल आहे. सदरची कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त, डॉक्टर अश्विनी पाटील पोलीस उपायुक्त गुन्हे, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, अरविंद माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व पोलीस अंमलदार जावीद जमादार, महेश शिंदे, अनिल जाधव, धीरज सातपुते, आबाजी सावळे, विठ्ठल यलमार, राजू मुदगल तसेच सायबर पोलीस ठाणेकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या येथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number 9423591259 किंवा 8087551679. शाखा नंबर 1, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC Solapur. आजच भेट द्या.